नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 18 मार्च 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांच्या भावना प्रज्वलित झाल्या आहेत, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केले आहे. सध्या औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा चांगलाच तापला आहे. नागपूरच्या महाल भागात सोमवारी रात्री मोठा हिंसाचार झाला. दोन गटांमध्ये तुफान दगडफेक देखील झाली. हिंसक झालेल्या जमावाने रस्त्यावरील वाहनांची तोडफोड केली, वाहनांना आगी लावल्या. या प्रकरणी पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करत जवळपास 80 जणांना घरातून ताब्यात घेतले आहे. नागपूर शहरात आज तणावपूर्ण शांतता आहे. यावर विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांच्या भावना प्रज्वलित झाल्या आहेत. राड्यात 33 पोलीस आणि 5 नागरिक जखमी झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत घडलेल्या घटनेवर वक्तव्य दिलं आहे. नागपुरात झालेल्या राड्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले की कुणी दंगा करण्याचा प्रयत्न केला तर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही. राड्यात काही ठराविक घरं आणि आस्थापनांना लक्ष्य करण्यात आले, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. एकनाथ शिंदे म्हणाले की महाराष्ट्राला लागलेला औरंगजेब नावाचा कलंक पुसण्यासाठी अनेक लोक आंदोलन करत आहेत, हे चुकीचे नाही. ब्रिटिशांनी आपल्यावर आक्रमण केले, त्यांच्याही खानाखुणा आपण पुसून टाकल्या. आक्रमण करणाऱ्यांच्या खानाखुणा आपण पुसूनच टाकतो. या औरंगजेबाने तर जुलमी राज्यकारभार केला. अशा औरंगजेबाचे उदात्तीकरण करणे, समर्थन करणे हे महाराष्ट्र सहन करणार नाही, माफ करणार नाही. अशा लोकांवर कारवाई केली जाईल. नागपुरातील काल झालेला हिंसाचार एक पूर्वनियोजित घटना असल्याचाही संशय उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. यावर बोलताना ते म्हणाले की या भागात दररोज 100 ते 150 दुचाकी पार्क होत होत्या, पण तिथे काल एकही गाडी पार्क केली नव्हती. इतर दुचाकी आणि चार चाकी जाळून टाकल्या गेल्या. मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली. हॉस्पिटलला लक्ष्य करण्यात आलं. एक 5 वर्षीय मुलगी बालमबाल बचावली. त्या रुग्णालयातील देवदेवतांचे फोटो जाळले, फायर ब्रिगेडची गाडी जाळली, पोलिसांवर हल्ला केला. हे सर्व पूर्वनियोजित असल्यासारखं वाटतंय, असा संशय शिंदेंनी घेतला आहे. निवडणुका आल्या की वाद उकरून काढला जातो, त्यामुळे समाजाने सावध राहणे गरजेचे आहे. हे वेगळे कावे आहेत. कबर इथे आणि दंगल नागपूरला. यांचेच सरकार असून हेच कबरीसाठी पैसे देतात, मग कबर ही तुम्हीच काढा ना. इथल्या मुसलमान लोकांना कबरीचे प्रेम असणे गरजेचे नाही. ही दंगल सरकार फडणवीस पुरस्कृत आहे. यांना तो कोरटकर सोलापूरकर दिसत नाही का? इथे हिंदुत्व जागत नाही का? असा सवाल करत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर टीका केली आहे. नागपूरच्या महाल आणि हिंसापुरी परिसरात सोमवारी झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते.
मंत्री नितेश राणे यांच्या विविध वक्तव्यावरून विरोधकांनी त्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. नुकतेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत नितेश राणेंनी मोठा दावा केला होता. छत्रपती शिवरायांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता असं नितेश राणे म्हणाले होते. त्यांच्या या विधानानंतर विरोधकांकडून जोरदार टीका देखील करण्यात आली. त्यानंतर आता भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी मंत्री नितेश राणे यांचा दावा खोटून काढला आहे. नितेश राणे भावनेच्या भरात बोलले असल्याचे उदयनराजेंनी म्हटले आहे. विधान भवनात पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की अबू आझमींनी याची सुरुवात केली. अबू आझमीला काही विशिष्ट समाजाच्या मतांची जुळवणी करायची असते, परंतु विशिष्ट मते घेत असताना समाजांमध्ये द्वेष निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. म्हणूनच अबू आझमीवर गुन्हा देखील दाखल करण्याची मागणी केली. औरंगजेबाचे समर्थन उदात्तीकरण करण्यासाठी ते पुढे येतील, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. औरंगजेबाने राज्यात अनेक अत्याचार केले. औरंगजेब हा महाराष्ट्राला लागलेला एक कलंक आहे असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादातून नागपुरातील महाल परिसरात काल रात्री हिंसाचार उफाळून आला. दोन गटात आमने सामने आल्याने तुफान दगडफेक आणि जाळपोळ करण्यात आली. पोलिसांवरही हल्ला करण्यात आला. दरम्यान आता नागपुरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी गस्त वाढवली आहे. पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी देखील करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या संदर्भात सखोल चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. दरम्यान नागपूरचे खासदार नितीन गडकरी यांनीही व्हिडिओ जारी करून नागरिकांसाठी महत्त्वाचं आवाहन केलं आहे. नितेश राणे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे हिंसाचार भडकला आहे असा आरोप आता विरोधक करत आहेत. त्यावर बोलताना राणे म्हणाले की मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या मंत्र्यांमध्ये मी आहे. माझे मुख्यमंत्री मला काय बोलणार त्याची चिंता तू करायची नाही. माझ्या तोंडी कोणी लागू नये असा टोला नितेश राणे यांनी विरोधकांना लावला. आदित्य ठाकरे म्हणतात की भाजपला महाराष्ट्राला पेटता मणिपूर करायचे आहे. त्यावर बोलताना राणे म्हणाले की त्या व्यक्तीला पेटवणे हे काय ते माहीत नाही, त्यांना आधी कंठ तरी फुटू द्या असा टोला नितेश राणे यांनी लगावला. नितेश राणे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी पायऱ्यांवरील आंदोलन झाले. त्यावर नितेश राणे म्हणाले की सभागृहाबाहेर काय झाले त्याला मी उत्तर देत नाही. सभागृहात कोणीही माझा राजीनामा मागितलेला नाही, त्यांना उत्तर मी त्या ठिकाणी दिले असते. पायऱ्यांवर आंदोलन करणाऱ्यांना हवे तर नाश्ता द्या, मत्स्य खात्याचा मी मंत्री म्हणून मी मासे पाठवतो असा देखील टोला राणे यांनी लगावलाय.
बायकोच्या गाडीत बंदूक ठेवणारा पुरुष नाहीच, असा थेट हल्लाबोल सुप्रिया सुळेंनी धनंजय मुंडेंवर केला आहे. त्यांच्यासोबत काम करणार नाही ही भूमिका तेव्हापासूनच होती, असं सुप्रिया सुळेंनी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात म्हटलं. जो पुरुष स्वतःची जी बायको असेल, जी आपल्या मुलांची आई आहे, तिच्या गाडीत बंदूक ठेवू शकतो, तो एकतर पुरुषच नाही आणि त्याच्याबरोबर मी काम करणार नाही आणि तेव्हापासून ही लढाई सुरू आहे. मी आज पहिल्यांदा ही गोष्ट बोलते आणि मी माईकवर पण बोलली, मी कोणाला घाबरत नाही, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या. सुप्रिया सुळेंचा रोख करुणा मुंडेंवरून धनंजय मुंडेंवर आहे. गाडीत बंदूक सापडल्याने करुणा मुंडेंना जेलमध्येही जावे लागले होते. धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून आपल्या कारमध्ये बंदूक ठेवल्याचा आरोप खुद्द करुणा मुंडेंनी याआधी केला आहे. तर सुप्रिया सुळेंनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात चर्चेत आलेल्या अवादा कंपनीचाही उल्लेख केला आहे. अवादा कंपनी चांगलं काम करत नाही सांगून केंद्र सरकारला पत्र लिहिली, आता तोच खंडणी मागतो, असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. इंडियाज गॉट लॅटेंटमध्ये युट्यूबर रणबीर अलाहाबादियाने केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर महाराष्ट्र सायबर विभागाने या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी युट्यूबर समय रैनाला पुन्हा समन्स बजावण्यात आले आहे. युट्यूबर समय रैना परदेशात असल्यामुळे त्याने आपली चौकशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घ्यावी अशी मागणी केली होती, परंतु ती मागणी महाराष्ट्र सायबर विभागाने फेटाळून लावली आहे. तसेच समय रैनाला पुन्हा एकदा समन्स पाठवून चौकशीला उपस्थित राहण्यास सांगितले असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. महाराष्ट्र सायबर सेलने 19 मार्च पर्यंत चौकशीसाठी हजर राहण्यास समय रैनाला सांगितले आहे. न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान T20 मालिकेतील दुसरा सामना डुनेडिन येथे ओव्हरच्या मैदानावर खेळवण्यात आला होता. या सामन्यात पाकिस्तानचा वेगवान गोलंदाज शाहीन अफ्रिदीला न्यूझीलंडच्या फलंदाजांनी चांगलाच धुतलाय. पाकिस्तानकडून तिसरं षटक टाकण्यासाठी आलेल्या शाहीन अफ्रिदीच्या पहिल्या बॉलवर सेफर्टने फ्रंट फुटवर येऊन जोरदार षटकार लगावला. त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरही त्याने याच प्रकारे षटकार मारला. ओव्हरच्या तिसऱ्या चेंडूवर सेफर्टला कोणताही रन घेता आला नाही. चौथ्या चेंडूवर सेफर्टने 2 धावा पळून काढल्या. त्यानंतर षटकातील शेवटच्या 2 चेंडूवर सेफर्टने पुन्हा षटकार लगावले. आफ्रिदी या सामन्यात महागडा गोलंदाज ठरला आहे. त्याने एकाच षटकात 26 धावा दिल्या.